भूम तालुक्यातील पाथरुड येथे आज कडकडीत बंद पाळण्यात आला. गावातील गावगुंडाला तडीपार करा अशी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतल्याने पाथरुड येथे आज कडकडीत बंद पाळण्यात येत आहे.
आज या पाथरुड गावामध्ये या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने संपूर्ण गाव बंद करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की गावातीलच एक गावगुंड जाणीवपूर्वक गावातील नागरिकांना तसेच परिसरातील नागरिकांना त्या ठिकाणी दंडमशाही करणे, त्यांना दाबदडप करणे, धमक्या देणे आणि रिव्हॉल्वर किंवा इतर धारदार शस्त्र आधीसारखी दाखवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या या भागामध्ये सातत्यानं त्या गुंडाच्या मार्फत होतो आहे. आणि मग ह्याच्या आधीसुद्धा पोलीस स्टेशनला अनेक तक्रारी त्यांच्या दप्तरी असतानासुद्धा तो आरोपी त्या ठिकाणी मोकाट फिरतो आहे आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्यांना भोगावा लागतो आहे. म्हणून आम्ही काल सर्व ग्रामस्थ, सर्वपक्षीय नेते काल पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गेलेलो होतो. त्याची तडीपाराची त्या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण झालेली असतानासुद्धा कशामुळं नेमकं त्यांना त्यापासून दूर ठेवलं हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि मग सर्व गावचा विचार झाला की जर अशा पद्धतीनं एकतर पाथरुड परिसर असेल किंवा भूम तालुका असेल, ह्या भागामध्ये अतिशय सुखी समाधानाने सर्व नागरिक एकोप्यानं सर्व समाज एकत्रित करून सुखाने नांदत असताना अशा पद्धतीनं जर समजा दडपशाही करून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होत असेल तर निश्चितपणे आमचे सर्वसामान्य नागरिक असतील, सर्व गावकरी असतील, इथून पुढं गप्प बसणार नाही. त्याला सडेतोड उत्तर गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येईल.
आजचा जो बंद गावकऱ्यांनी सर्वांनी मिळून स्वइच्छेने स्फूर्तीने केलेला आहे. ह्याचं कारण म्हणजे ह्याची दहशतच एवढी या गुंडाची वाढली. काही लोकांवर अन्याय केल्यानंतर काही लोकांनी पोलीस स्टेशनला केसेस केल्या, त्याच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत. आणि अशा अनेक घटना आहेत की त्यांच्यावर अन्याय केला पण त्या लोकांनी दहशतीपोटी गुन्हा दाखल केलेला नाही. ते लोक घाबरून भिवून आपापल्या घरी सहन करत राहते. ही ही कुठपर्यंत चालणार? ह्याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटने ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. त्याला तडीपारीची 2 महिन्यापूर्वी प्रस्ताव पोलीस स्टेशनने दिलेला आहे, पण कशामुळे अडकला आणि कशामुळे नाही, ते आजच्या आज ती प्रस्ताव मान्यता देऊन त्याला तडीपार करण्यात यावा अशी प्रशासनाकडे आम्ही गावकऱ्यांच्या वतीने मागणी करत आहोत.
आज 24 मे रोजी पाथरुड गाव पूर्णपणे सर्व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे गाव बंद केलेलं आहे. याचं कारण म्हणजे पाथरुड गावातीलच एक गावगुंड रुपेश रुपेश अशोक साळुंके हा जो आहे तो अनेकावर मारहाण करणे, कुणाच्या कानाला पिस्तूल लावणे, धारदार शस्त्राचा धाक दाखवणे, हॉटेलची बिलं न देणे, नंतर हॉटेलवाल्याला मारहाण करणे आणि अशा दहशतीमध्ये गेले एक वर्ष झालं हे पाथरुड गाव वागत आहे, वावरत आहे. कारण पाथरुड गावातील सर्व जी लोकं आहेत ती सर्व व्यावसायिक आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्याच्या नादी लागणं, त्याच्यासाठी वेळ खर्चणं, याच्यासाठी सर्व व्यापारी लोक किंवा व्यावसायिक लोक हे जरा कानडोळा करतात आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन या रुपेश साळुंकेनं अतिशय दहशत माजवलेले. या गेल्या आठवड्यातच 6-7 दिवसापूर्वीच एका हॉटेलचे, सरकार हॉटेल म्हणून त्यांचे त्या ठिकाणी जाऊन त्यांना मारहाण केली, त्यांना पिस्तूल दाखवलं आणि त्यांनीसुद्धा गुन्हा दाखल केला नाही. म्हणजे त्याची इतकी दहशत झाली. काल रामकिसन बोराडे यांच्यावरही जीवघेणा हल्ला पाथरुड गावामध्ये झाला आणि त्यानंतर सर्व गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला, त्याला काल अटक केलेली आहे. परंतु त्याच्याविषयीचा जो हद्दपारीचा जो प्रस्ताव आहे, गेली 2 ते 1.5 महिना झालं ते पाठवलेला PIने सुद्धा सांगितलं, परंतु कोणत्या गोष्टीमुळं, म्हणजे नेमकं कुणाचा अभय आहे, म्हणजे प्रशासनाचं आहे का पोलीस स्टेशनचं आहे का कलेक्टर ऑफिसचं, कुणाचा अभय आहे त्याला, ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. कारण 2 महिने त्याचा प्रस्ताव जाऊनसुद्धा त्याला तडीपारचा प्रस्ताव मंजूर होत नाही, ही निश्चित दुर्दैवाची बाब आहे. आणि जर आता 30 तारखेपर्यंत आम्ही सर्व गावकरी वाट बघणार आहेत. आज तर आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी स्वतः उत्स्फूर्तपणे हे गाव बंद, व्यापार बंद केलेला आहे. असं असताना 30 तारखेला जर 30 तारखेपर्यंत सर्व ग्रामस्थ वाट पाहणार आहेत, जर 30 तारखेला जर त्याचा हद्दपारीचा निर्णय नाही झाला तर सर्व गावकरी मिळून तुळजापूर अहमदनगर रोड जो आमच्या भाऊराव काटे विद्यालय पात्रूडपासून जातो त्या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी त्या ठिकाणी रास्ता रोको करणार आहेत आणि याच्यातून या प्रशासनाचा आम्ही निषेध करणार आहे.